माईन माईन मुळ्याचं लोणचं घालणार आहे मी आता. ढिटिडिटिन ढिटिडिटिन.
काय ग बायको, हे काय बनवतेस?
अहो धनी, ह्याला म्हणतात ती माईन मुळ्याचं लोणचं.
मुळ्याचं लोणचं मी पहिल्यांदाच ऐकतो.
मुळ्याचं नवजी mainmula म्हणतात याला. हा वेगळ्या प्रकारचा मुळा असतो आणि हा मुळा कने औषधिक असतो. आलं कसं असतं का नाही तसं हे mainmula असते ते बघा. आणि आपण हे तसं खाऊ शकत नाही म्हणून आपल्या पूर्वजांनी याचं लोणचं बनवून खायचं शिकवलंय. तर का नाही हे खूप औषधिक असतं. ह्याच्यामुळे रक्तदाब, हृदयरोग, कॅन्सर सारख्या आजारावर सुद्धा ह्याचा उपयोग केला जातो आणि ह्याच्याने पित्त कमी होतं. त्यामुळे आपल्या शरीरात ह्याचं थोडंसं सेवन झालं पाहिजे.
अरे वा, असं आहे का? मग हे लोणचं आपल्याला खाल्लंच पाहिजे. तू छान असं लोणचं बनव, मी आलोच.
तर बरं का मंडळी, हे लोणचं बनवायचं मी माझ्या आजीकडून शिकले. तर mainmula ही अशा प्रकारची एक वनस्पती असते आणि त्याच्या मुळापासून आपण लोणचं बनवतो. आणि तुम्हाला माहिती आहे का मंडळी, ही वनस्पती आम्ही आमच्या शेतामध्ये लावली होती आणि आता ती छान अशी आली. आता आपण त्याचं लोणचं कसं बनवायचं ते बघूया, चला मग. तर इथं का नाही मी माईन मुळ्याच्या मुळ्या काढून घेतल्या, ती त्याचे बारीक बारीक दोर असतात ते कापून असे व्यवस्थित करून घेतले. तर आता हे पहिल्यांदा पाण्यामध्ये टाकायचं आणि ह्याला थोडा वेळ भिजत ठेवायचं एक दोन तासासाठी. एक दोन तासासाठी भिजलं का नाही की मग आता ह्याची आपण सालं काढून घ्यायची. थोडा वेळ पाण्यात भिजलं की ह्याची सालं अशी अगदी इझिली निघतात. तर का नाही ह्याची अशी सालं काढून घ्यायची. ह्या सालामध्ये जास्त कडवटपणा असतो म्हणून ही सालं काढून घ्यायची. कुठं काळ वगैरे असेल तर ते काढून घ्यायचं. हे माईनमुळे तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळते. ती भाजीपाला जिथं घेता का नाही त्या बाजारामध्ये तुम्हाला mainmula मागितला की मिळेल. आता काय करायचं, हे साल काढलेलं जे mainmula आहे तो असा बघा पांढरा शुभ्र आहे. तर हा असाच पांढरा शुभ्र राहावा म्हणून दुसऱ्या एका पातेल्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळायचा आणि त्या पाण्यामध्ये हा mainmula टाकायचा. अगदी थोडा जरी पिळला तरी चालतं. मग लिंबू पिळलेल्या पाण्यामध्ये टाकला का नाही mainmula की असा पांढरा शुभ्र राहतो. तर अशाच पद्धतीने मी सगळ्या माईनमुळ्याच्या साली काढून घेते आणि या लिंबू घातलेल्या पाण्यामध्ये टाकते. आता हे बघा, मी सगळ्या माईनमुळ्याच्या साली काढून घेतल्या ती आणि लिंबू पिळून दुसऱ्या पाण्यामध्ये टाकले, त्यामुळे हे काळे पडले नाहीत, अगदी असे सोनेरी कलरचे तसेच्या तसे आहेत. तर आता ह्याला चिरून घ्यायचं. आपल्याला जशा प्रकारच्या फोडी पाहिजेत का नाही तशा प्रकारच्या करून घ्यायच्या. शक्यतो कोणी खायला सोपं अशा प्रकारच्या ह्या फोडी करायच्या, लांब आणि अशा एक दीड इंच अशा लांब आणि बारीक बारीक अशा फोडी करायच्या. जेवढ्या बारीक कराल तेवढ्या छान आपल्याला खाता येतील आणि करमतात सुद्धा त्या लवकर. तर अशा पद्धतीनं मी सगळ्या फोडी करून घेते. आता या फोडी सुद्धा का नाही पाण्यातच टाकायच्या. आपण काही बाहेर ठेवलं तर लगेच काळं पडतंय, त्याच्यामुळं हे पाण्यातच टाकायचं आणि पाण्यामध्ये थोडासा लिंबू पिळला की अजिबात काळं पडत नाही.
म्हणून आपण ह्या पाण्यामध्ये सुद्धा थोडासा लिंबू पिळतोय आणि त्याच्यामध्ये हे असे तुकडे करून टाकायचे. तेवढेच थोडे थोडे चिरायचं आणि तेवढेच थोडे थोडे तुकडे लगेच पाण्यात टाकायचे. आता हे बघा, मी सगळे माईनमुळे असे चिरून पाण्यात टाकलेत आहे. आता हे पाण्यातून बाहेर काढायचे. मग आपण ह्याला जास्त वेळ असं उघडं ठेवू शकत नाही, कारण काळं पडतंय. मग काय करायचं, फक्त दोन मिनिटं ह्याला पाणी गळू द्यायचं. असं जाळीमध्ये काढून घेते मी सगळं आणि याचं दोन मिनिटं फक्त पाणी गळू द्यायचं. असं पाणी गळलं, थोडंसं पाणी निचरून गेलं की लगेच आपण एका रुमालामध्ये घ्यायचं आणि त्याला असं कोरडं करून घ्यायचं किंवा टॉवेल घ्यायचा, त्याच्यावरती हे असं कोरडं करून घ्यायचं. कॉटनचं कुठलंही कापड घेऊन त्याच्यावर ठेवून हे असं पुसून त्याला कोरडं करायचं. आणि कोरडं झालं की आपण इकडं दुसऱ्या गॅसवरती एक तवा तापत ठेवलाय, त्या तव्यामध्ये हे मुळे टाकायच्या आणि थोड्याशा ह्या भाजून घ्यायच्या. तर हे असं मी कोरडे केलेल्या मुळ्या तव्यामध्ये टाकल्यात आणि आता ह्या थोड्याशा भाजून घेते. तर का नाही बरेचसे लोक हे भाजायच्या अगोदर लोणचं घालतात, पण हे मुळे आहेत त्याच्यामध्ये रस असतो, ओलावा असतो, त्याच्यामुळं लगेच बुरशी पकडते. बऱ्याचशा लोकांचं असं म्हणणं असतं की माईन मुळ्याच्या लोणच्याला लगेच बुरशी पकडते, आमचं लोणचं खराब कसं काय होतं, तर ते ह्याच्यामुळे. आता जर का आपण हे थोडंसं तेलात भाजून टाकलं, आता थोडंसं तेल घातलं मी आणि तेलामध्ये हे चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. तर हे मुळे का नाही थोडेसे भाजून घातले की ह्याच्यातला जो ओलावा असतो तो कमी होतो, पाण्याचं प्रमाण कमी होतं, त्यामुळे लोणचं आपलं टिकून राहतं. आणि वर्ष दीड वर्ष जरी हे लोणचं ठेवलं, दोन वर्ष जरी ठेवलं तरी ते असं सुकत सुकत जातं, पण खराब होत नाही. म्हणून का नाही असं ह्याला थोडंसं तेलात भाजून घ्यायचं, थोडासा ह्याचा कलर चेंज होईपर्यंत भाजायचं. आणि अजून एक गोष्ट म्हणजे हे मुळे उघडे ठेवल्यानंतर जे काळे पडतात ते तेलात भाजल्यानंतर ह्याचा जो कलर आहे तो असाच्या असाच राहतो. त्यामुळे हे मी मुळे भाजून घेतलेत, आता परातीमध्ये काढून घेतले. आता हे दुसरे पण मुळे मी अशाच पद्धतीने भाजून घेते. तर आता ह्याचा कलर आणि ह्याचा कलर म्हणजे भाजलेल्या मुळ्याचा कलर आणि बिना भाजायच्या मुळ्याचा कलर बघा अशा कसा दिसतो. तर अशा पद्धतीनं थोडंसं भाजून घ्यायचं. अगोदर हे असंच भाजायचं, नंतर थोड्या वेळानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं एक पळी आणि मग भाजायचं. तर हे आता मी सगळे मुळे भाजून घेतलेत, ते आता परातीमध्ये काढून घेते. आणि आता हे परातीमध्ये गार व्हायला ठेवून द्यायचं. तर गार होईपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर त्याच तव्यामध्ये मी घातलं एक चमचा काळी मिरी, एक चमचा लवंग, दो चम दोन चमचे मेथीदाणे आणि एक चमचा जिरे, एवढाच काय तो आपल्याला मसाला घालायचा आहे. तर आता हे लालसर होईपर्यंत भाजायचं. मेथीदाणे घातल्यामुळं आपलं लोणचं खराब होत नाही, बुरशी पकडत नाही, म्हणून हे मेथीदाणे घालायचे. जास्त पण नाही घालायचे, नाही तर मग कडू लागेल. तर आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आणि आता बाकीचं काय काय साहित्य घ्यायचं आहे बघूया. हे आपले भाजलेले माईनमुळे आहेत, आता मीठ घेतलंय चार चमचे, एक चमचा साखर, मोहरीची डाळ अर्धी वाटी, दोन चमचे लाल तिखट आणि आता जो आपण मसाला करून घेतला त्याची पावडर करून घेतली आहे. एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, तीन ते चार लिंबू घेतलेत आणि पाव किलो तेल गरम करून गार करून घेतलंय. हे आपल्याला जेवढं लागेल तेवढंच वापरायचं आहे. अगदी पूर्ण गार झालंय बघा. आता हे तेल आहे का नाही ह्या माईनमुळ्यावरती थोडंसं घालायचं. अगदी हे चिपचिपीत भिजले पाहिजेत माईनमुळे, पूर्ण सगळे तेलाने असे चिपचिपीत झाले पाहिजेत, इतकं तेल घालायचं याच्यामध्ये. परत आपल्याला जास्त तेल लागणार नाही आहे. आता ह्याच्यामध्ये जे सगळे आपण मसाले घालणार ते सुद्धा ह्याच्यामध्ये भिजले पाहिजे, म्हणून ह्याला भरपूर तेल लावायचं. आणि आता हे जे चार चमचे मीठ आहे ते आता मीठ ह्याच्यावरती घालून घ्यायचं. मीठ थोडंसं जास्त घातलं कारण लोणचं टिकण्यासाठी त्याच्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त असावंच लागतं, म्हणून हे चार चमचे मीठ घातले. आता एक चमचा जी साखर घेतली आपण ती घालायची. तुम्हाला जास्त गोडसर हवा असेल तर जास्त करा साखर. मी इथं एक चमचा साखर घेतली, हळद घातली आता. आणि आता हे हातानेच सगळं मिक्स करायचं. लाल तिखट घातलं मी दोन चमचे. तुम्हाला जर जास्त म्हणजे तिखट आवडत असेल तर जास्त घाला, कमी तिखट आवडत असेल कमी घाला. मोहरीची डाळ घातली अर्धी वाटी. तर आता हे सगळं कालवून घ्यायचं. असं हे पूर्ण माईनमुळ्याला आपल्या सगळ्या लागलं पाहिजे ते, अशा पद्धतीने हे कालवून घ्यायचं. आता जो मसाला केला होता तो मसाला सुद्धा घातला इथं. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बघा आपले सगळे मसाले ह्याच्यामध्ये ओले झाले आहेत. अशा पद्धतीने हे मिक्स करायचं. आणि आता इथं मी तडका पॅनमध्ये आपण जे तेल गरम करून घेतलं होतं त्यातलंच थोडंसं तेल घातलं, कारण आपल्याला ह्याची आता फोडणी करायची आहे. तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये हिंग घातला, पण हे गरम गरम तेल आपण लोणच्यावर घालणार नाही आहे, म्हणून साठी हे गार व्हायला बाजूला ठेवायचं. हिंग कसं गरम तेलामध्ये टाकला की त्याचे छान फ्लेवर येतो. ह्याच्यामध्ये हवं तर तुम्ही लसूण सुद्धा घालू शकता, पण मला लसूणचा फ्लेवर नको आहे म्हणून मी नाही घातल्या. तर आता ह्या लोणच्यामध्ये आपण तीन ते चार लिंबू पिळून घेणार आहे. तर लिंबू कशासाठी घालायचा, तर ह्याला जो कडवटपणा असतो तो साखर आणि लिंबूमुळे कमी होतो, म्हणून साठी आपण लिंबू घालायचा. शिवाय लिंबू प्रिझर्वेटिव्हचं पण काम करतो. आता का नाही हा आपला हिंग आणि तेल घातलेलं गार झालंय, तर आता हे पण ह्याच्यावरती घालून घ्यायचं या लोणच्यावरती. त्यासाठी अगोदर या तेलामध्ये चांगलं मिक्स करायचं. तर बघा हिंग कसा फुललाय, अगदी रव्यासारखा दिसायला लागलाय. तर आता हे हिंग घातलेलं तेल मी लोणच्यावर घालते आणि पुन्हा एकदा हलवून घेते. आता बघा आपल्या लोणच्याला कलर सुद्धा किती छान आलाय. तर आता हे हिंग घातलेलं तेल व्यवस्थित असं मिक्स करायचं. शिवाय आपले मसाले, मीठ, साखर हे सगळं अगदी याला व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणून असे हे मिक्स करून घ्यायचं.
आता ऑलमोस्ट हे आपलं लोणचं झालेलंच आहे तयार. तर आता ह्या वेळेला आपण इथं मीठ वगैरे सगळं बरोबर आहे का ते सुद्धा आपण चेक करू शकतो. थोडासा याचा जो मसाला आहे त्याच्यामुळे थोडासा कडवटपणा लागतो. हे मुरल्यानंतर लोणचं छान लागतं. तर आता मी तिखट मीठ टेस्ट करते, तर एकदम मस्त झालंय, अगदी परफेक्ट तिखट मीठ झालंय. तर इथं मी काचेची बरणी घेतली, त्याच्यामध्ये हे जे तेल आहे ते गरम करून गार झालेलं तेल, ते अगदी थोडंसं तेल घातलं, एक अर्धी वाटी होईल एवढं. आणि हे तेल ह्या बरणीला पूर्ण असं फिरवून घ्यायचं. तर का माहीत नाही, पण हे असं बरणीला तेल फिरवून जर का आपण लोणचं भरलं तर ते लोणचं खूप दिवस टिकतं असं माझी आजी सांगायची. आणि मी पण काही तिला जास्त विचारलं नाही की हे असं कशासाठी, त्याचा सायंटिफिक रिझन काय आहे ते काही विचारलं नाही, पण तरीसुद्धा ती करायची म्हणून मी करते आणि माझंही लोणचं कायमस्वरूपी टिकून असतं. तर आता हे या बरणीमध्ये लोणचं भरून घेते मी. तर बघा पूर्ण असं हलवून हलवून भरायची, काचेची बरणी असल्यामुळे खाली आपटू शकत नाही. तर हा मसाला सुद्धा मी आता हाताने पुसून त्याच्यामध्ये घालणार आहे. अशा पद्धतीने हे सर्व लोणचं याच्यामध्ये भरून घ्यायचं. हे तेल बरणीला लावायचं का हे विचारायला आता माझी आजी पण हयात नाही आहे, त्यामुळं ती करते तसं मी करत आले. तुम्हाला पटत असेल तर तुम्ही करा किंवा तुमच्या पद्धतीने तुम्ही भरू शकता. तर आता हे पूर्ण लोणचं भरून झालंय. ह्याच्यामध्ये आपण जे गरम करून गार केलेलं तेल आहे ते थोडंसं याच्यामध्ये घालते. आता बघा आपलं जास्त तेल न घालता सुद्धा तेल अगदी त्या लोणच्याच्या वरती आले आणि जवळजवळ अर्धी वाटी तेल माझं शिल्लक राहिले. तर का नाही दोन वाट्या तेल घेतलं होतं आपण, दीड वाटी तेल ह्या लोणच्यासाठी लागले, म्हणजे जास्त तेल पण वापरलेलं नाही आहे आपण. आता जेव्हा मीठ आणि साखर विरघळेल तेव्हा ह्याचा सार अजून वाढेल, त्यामुळे ह्याला तेल कमी पडायचा प्रश्नच येत नाही. तर आता हे लोणचं आपलं रेडी आहे.
अरे वा, झालं का लोणचं? काय सुरेख दिसतंय. टेस्ट करून बघू का?
आवा आवा धनी, याला चार पाच दिवस मुरावं लागतं, मगच आपण याला खाऊ शकतो, कळलं?
काय चार पाच दिवस याची वाट बघत बसायचं? अरे यार बायको, तू असे झटपट होणारे पदार्थ बनव ना, केले की लगेच खाता यावेत असे.
फैजी धनी उद्यापासून बनवते बरं का. तर बरं का मंडळी, हे अशा पद्धतीचं लोणचं आपलं माईनमुळ्याचं तयार झालं. एखादा आजारी माणसाला जर का जेवण जात नसेल, त्याच्या तोंडाला चव येत नसेल, तर हे जर लोणच्याच्या दोन फोडी खाल्ल्या तर त्याला जेवण जायला लागतं, त्याच्या तोंडाला चव येते. असं हे गुणकारी लोणचं तुम्ही नक्की करून बघा आणि कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत राम राम.
राम राम.